आम्हाला दाबण्याचा प्रयत्न नोटीसच्या माध्यमातून काल परवा करण्यात आला. जाणून बुजून शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. पण हे सरकार व्यापारी धार्जिन सरकार आहे, हे शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे की जालना नांदेड समृद्धी महामार्गाची आम्हाला आवश्यकता नाही, ना शेतकऱ्याला आवश्यकता आहे, ना शहरातल्या लोकांना, कोणालाच आवश्यकता नाही आहे. ते रस्ते तुम्ही नीट करायला तयार नाही, त्याच्यावर तुम्ही दुरुस्तीचे कामं करून करोडो रुपये तुम्ही उचलता. Jalna Nanded Samruddhi Mahamarg बाधित देवमूर्ती येथे आंदोलनाला आज राठी सरांच्या नेतृत्वामध्ये 142 दिवस पूर्ण झाले. 142 दिवसामध्ये आम्ही विविध प्रकारचे निवेदनं, आंदोलनं सर्व काही शासनाला, प्रशासनाला देत आलो, करत आलो, पण त्यांनी काही आमची दखल पाहिजे तशी घेतली नाही. आमच्या रास्त मूल्यांकनाचा विषय असताना आम्हाला दाबण्याचा प्रयत्न नोटीसच्या माध्यमातून काल परवा करण्यात आला. काल मला माहीत झालं की राठी सर आणि भाऊ आणि काही शेतकरी आमचे आपले विभागीय आयुक्त यांना भेटले, कारण की आमचं कलेक्टर ऐकत नाही, आमचं SDM ऐकत नाही, आमचं कोणीच ऐकायला तयार नाही. तर आता शेवटचा पर्याय म्हणून आयुक्तांना सांगितलं, कारण याच्यात सगळं आमच्या लक्षात आलं की अधिकाऱ्यांचं सुद्धा याच्यात काही म्हणजे आम्हाला जाणून बुजून त्रास द्यायचा असा काही त्यांचा उद्देश नाही. जाणून बुजून शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. कारण की काल परवा अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी झाल्यानंतर बच्चूभाऊ कडू म्हणाले की शेतकऱ्यांना तुम्ही सरसकट कर्जमाफी करा आणि वेळ प्रसंगी आम्हाला तुम्ही रस्त्यावरची लढाईला सुद्धा बच्चू भाऊंना सांगितलं आम्ही तयार आहे आणि दांडे हातात घ्यायला सुद्धा तयार आहे. तर काही लोकांनी त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेतलं की बच्चू भाऊ चुकीचं बोलायला लागले. जर एखादा माणूस शेतकऱ्याकरता जर दिंडी काढत असेल, ते आंदोलनं करत असेल आणि जर म्हणत असेल की शेतकरी देश म्हणजे बर्बाद झालेला आहे आणि त्याला तुम्ही कर्जमाफी द्या, जर तुम्ही व्यापाऱ्याचं कर्जमाफ करता तर शेतकऱ्याचं कर्जमाफ करायला तुम्हाला अडचण काय? पण हे सरकार व्यापारी धार्जिन सरकार आहे, हे शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे. आणि शासनाला माझी परत एकदा नम्र विनंती आहे की जालना नांदेड समृद्धी महामार्गाची आम्हाला आवश्यकता नाही, ना शेतकऱ्याला आवश्यकता आहे, ना शहरातल्या लोकांना, कोणालाच आवश्यकता नाही आहे. ते रस्ते तुम्ही नीट करायला तयार नाही, त्याच्यावर तुम्ही दुरुस्तीचे कामं करून करोडो रुपये तुम्ही उचलता आणि तुमचे स्वतःचे खिसे भरता. हे तुम्ही आधी बंद करा आणि जो जालना नांदेड जो जुना रस्ता आहे तो तुम्ही दुरुस्त करा आणि जालना नांदेड जो तुम्ही नवीन प्रकल्प आयोजित केलेला आहे, जो शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसलेला आहे, हे रद्द करावा, अशी आम्ही काल अर्जुन भाऊ खोतकर यांच्या कडून आम्ही शासनाला विनंती केलेली आहे. परत एकदा शासनाला माझी विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याचं जे काल अतोनात नुकसान झालं पावसामुळं, त्याच्यामुळं पहिली गोष्ट त्यांना लवकरात लवकर तातडीची मदत 50,000 रुपये हेक्टरी जाहीर करावी. आणि दुसरा मुद्दा असा की येणाऱ्या दिवाळीपर्यंत शेतकऱ्याचा सातबारा जसं बच्चूभाऊ कडू म्हणाले तसा कोरा झालाच पाहिजे, ह्या मताचे आम्ही सगळे शेतकरी आहोत, एवढंच मला सांगायचं आहे.